तो असं म्हणतोय, भैंसा बीन बजाय रिझायो, म्हणजे रेड्याच्या समोर बीन वाजवलं. खरके अंग सुगंध चढायो, गाढवाच्या अंगाला सुगंध फासला. सूरदास को चित्र दिखायो, आंधळ्या माणसाला चित्र दाखवलं. बधिर कान में मंत्र सुनायो, बहिऱ्याच्या कानात मंत्र फुंकले तर काय उपयोग आहे. तशी माझी अवस्था मुघलांच्याकडे नोकरी करून झाली, महाराज नोकरी द्या मला. दिली असते शिवाजी महाराजांनी नोकरी, सैन्यासकट आला होता तो, पण ते शिवाजी महाराज आहेत. शिवाजी राजे म्हणाले, छत्रसालजी तुम्ही क्षत्रियांचे मुकुटमणी आहात. मी जे महाराष्ट्रात केलं ते तुम्हाला बुंदेलखंडात करावं लागेल. तुम्हाला तलवारीची पाती तोडायची खुमखुमी आली असेल तर या तुर्कांच्या माना तोडण्यात तलवारीची पाती तोडून घ्या.